आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
जर तुम्ही आमचा न्याय करत नसाल आणि तुम्ही आम्हाला न्याय देऊ शकत नसाल तर आम्ही सर्व शेतकरी आज तुमच्या तहसील समोर आत्मदहन करणार आहोत.
राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी राज्यातील प्रत्येक शेतकऱ्यांना रस्ता मिळावा यासाठी एक शासन निर्णय केला आहे. मात्र त्या शासन निर्णयाचे बीडच्या गेवराईमध्ये केराची टोपली होताना पाहायला मिळतात. त्या शासन निर्णयाला धुळकात पडलेला देखील या ठिकाणी चित्र निर्माण झालेलं आहे. बीडच्या गेवराई तालुक्यातील मादळमोही येथे शेतकऱ्यांना रस्ता मिळावा, हक्काचा रस्ता मिळावा यासाठी गेल्या अनेक दिवसापासून शेतकरी गेवराईच्या तहसीलचे उंबरे झिजवतात. मात्र महिला भगिनी असतील किंवा वयोवृद्ध लोक असतील ते संपूर्ण गेल्या 2 तासापासून गेवराईच्या तहसीलमध्ये बसलेले आहेत. मात्र तहसीलदार हे न्यायालयाचं कारण सांगून आतमध्ये गेलेले आहेत. आम्हाला जोपर्यंत रस्ता मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाहीत असा पवित्रा गावकऱ्यांनी घेतला. माझ्यासोबत एक गावकरी आहेत, काय प्रकरण आहे सविस्तर सांगा.
आमचं शेतकऱ्यांचा जुना नगर रस्ता जो आहे पाडळसिंगीपासून नगरपर्यंतचा जो स्वातंत्र्यापूर्वीपासूनचा रस्ता आहे आणि त्या रस्त्यामध्ये काही लोकांनी त्याच्यामध्ये स्वतःच्या व्यावसायिक गोष्टीसाठी तिथं रस्ता खोदून ठेवलाय, दोन जागेवर खोदून ठेवलाय. आम्ही सर्व शेतकरी मिळून तहसीलदार साहेबांना असेल, SP साहेबांना असेल, कलेक्टर साहेबांना असेल, 27 तारखेला आम्ही निवेदन दिले आणि निवेदन दिल्यानंतर आम्ही त्यांना सांगितलं की बाबा आम्हाला 3 तारखेपर्यंत तुम्ही न्याय देण्याचं काम करा, तुम्ही आमची न्यायदेवता आहेत, आम्ही 3 तारखेपर्यंत तुमची वाट बघू न्यायाची, आणि न्यायाची वाट जर तुम्ही आमचा न्याय करत नसाल आणि तुम्ही आम्हाला न्याय देऊ शकत नसाल तर आम्ही सर्व शेतकरी आज तुमच्या तहसील समोर आत्मदहन करणार आहोत. आणि त्या आत्मदहनासाठी आम्ही सर्व शेतकरी इथं उपस्थित राहिलो आणि आदरणीय पाठीमागच्या 2 तासापासून आम्ही इथं बसलेलो आहे. तहसीलदार साहेब एकदा आले आणि आम्हाला म्हणले की आम्ही न्यायदेवता आहेत, आम्ही न्याय करू, आम्ही बघू, तुम्हाला मी जर पटत नसेल तर तुम्ही तुमचा तहसीलदार बदला, तुमची दुसऱ्याकडे वर्ग करा आणि असे उडवडीचे उत्तर देऊन आदरणीय तहसीलदार साहेब गेले. तहसीलदार साहेब म्हणले की मला वेळ द्या, वेळ दिल्यानंतर मी करतो, समोरच्याला बोलतो, हे करतो, ते करतो आणि आम्हाला या गोष्टी मान्य नाहीत. कारण की भारत हा कृषी प्रधान देश असताना जर शेतकऱ्यांची अशी अवस्था जर यांच्या राज्यामध्ये होत असेल, महसूल मंत्री आदरणीय बावनकुळे साहेबांनी पाठीमागच एक GR काढून त्या शेतकऱ्यांच्या शेत रस्त्या संदर्भात सांगितले की तुम्ही फक्त एक अर्ज करून मला सांगा, लगेच तिथं पोलीस प्रशासन असेल, माझं महसूल प्रशासन असेल, हे तत्काळ तिथं उपलब्ध करून मी तुमचा रस्ता तुम्हाला मोकळा करून देईल. मग इतके दिवस जर होत असेल आणि आम्हाला न्याय मिळत नसेल तर हे सरकार करतंय काय? मग त्याच्यामुळे मला आदरणीय बावनकुळे साहेब असतील, मुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील, आदरणीय अजितदादा पवार साहेब असतील, अर्थमंत्री कृषी मंत्री माणिकराव कोकाटे साहेब असतील, यांना तसेच मी प्रशासनाला, तहसीलदार साहेबांना एक आग्रहाची विनंती करतो, एकतर तुम्ही आज जाय मोक्यावर जाऊन तिथली पाहणी करून आमचा रस्ता तुम्ही आम्हाला मोकळा करून द्या, नाहीतर आम्हाला आत्महत्या करण्यासाठी तुम्ही नियमाप्रमाणे आम्हाला परवानगी द्या किंवा आम्हाला आमच्या शेतामध्ये जाण्यासाठी तुम्ही पर्याय म्हणून हेलिकॉप्टरची सुविधा उपलब्ध करून द्या आणि आमच्या शेतामध्ये आमची जागा देऊन तिथे हेलिपॅड करतो. तुम्ही आदरणीय महसूल मंत्री बावनकुळे साहेब असतील, अजितदादा असतील यांनी आम्हाला हेलिकॉप्टरची पर्यायी व्यवस्था करून देऊन आम्हाला आमच्या शेतामध्ये जाण्यासाठी पर्यायी रस्ता उपलब्ध करून द्यावा, ही आमची प्रमुख मागणी.
नक्कीच शेतकऱ्यांच्या भावना तीव्र आहेत. काय सांगाल, आज तुम्ही तहसील कार्यालयापाशी बसलेला आहात, नेमकी प्रमुख मागणी काय होती आणि तहसीलदारांनी काय उत्तर दिले?
आमचा जो रस्ता आहे पाडळसिंग ते महामार्ग नगर रस्ता आहे, ते जुना नगर रस्ता आहे. जुना नगर रस्ता तर एक 10-5 वर्षापूर्वी ह्यांनी एक स्वतःचा एक पंप टाकला. पंप टाकून ते रस्ता तिथं ब्लॉक केला. ब्लॉक केला तर आम्ही त्याला बाबा प्रेमाने विचारलं की तू आम्हाला रस्ता कुठून तरी दे, तर ते मला मी इकून देईन तिकून देईन, मी तुम्हाला कधीतरी रस्ता देईन, मी कधीतरी रस्ता देईन तुम्हाला. तर असं करता करता आम्ही इकून तिकून वागत होतो, इकून तिकून आम्ही वागत होतो. वागत असताना त्यांनी काय केलं की आता दुसरीकडे मी ब्लॉक केला आणि मग तो ते आमच्या संघ या, त्याची 60 एकर जमीन आहे, वारंग्याची 60 एकर जमीन आहे रोडवर. 60 एकर जमीन असताना हे 33 फूट रस्ता खायचा, 33 फूटच्या पुढे एक 80 फूट जमीन शिल्लक आहे, ती 80 फूट बी खायची. म्हणजे ह्याला ह्याकडे त्याकडला 5.5 एकर जमीन खायची, तर हे कसं काय? आणि जे ते सरपंच आहे गावचा, असं कसं काय? हे नेम कोणचा आहे? बावनकुळे
चंद्रशेखर बावनकुळे यांनी जे स्पष्ट आदेश दिलेले आहेत, जर कोणी रस्ता अडवत असेल तर गुन्हे दाखल करून तत्काळ शेतकऱ्यांना रस्ता मोकळा करून द्या, नियमात असेल तर.
मग बराबर आहे ना, ते सरकारी रस्ता आहे. बावनकुळे साहेबांचा नियम दिलाय की बावनकुळे साहेबांनी सांगितलं की 2 दिवसात गुन्हा दाखल करून ते रस्ता रिकामा करून द्या. आणि हे प्रशासन जर आपण मागणी मागितली तर प्रशासन म्हणतंय बघू करू, कसं काय, असं कसं काय? ते सरपंच आहे म्हणून ह्यांच्यावर दबाव आहे का? आम्ही शेतकरी म्हणून दबाव नाही का? असं कसं काय? आणि बावनकुळे साहेबाचं एवढं मुख्य म्हणजे ते महसूल अधिकारी मंत्र्याचा जर त्याला प्रभाव पडत नसेल तर त्यांनी म्हणले कशाला? बावनकुळे साहेबांनी ह्यांना निकाल दिला कशाला की असं करा म्हणून? कसं काय सांगितलं?
काय काय मागणी आहे?
आमची रस्त्याची मागणी, आम्ही रस्त्याच्या कडील जेवढे बी शेतकरी तेवढे शेतकऱ्यांनी सर्वजणांनी आमच्या जमिनी मोपून घेतल्या. त्याचं समोरच्या पार्टीचं म्हणणं होतं की यांचा रस्ताच नाही, इथं रस्ताच नाही, काहीच नाही. तर आम्ही आमच्या स्वतःच्या पैशाने सर्वजणांनी शेती मोपून घेतली आपापली. तर ते कागद ज्यावेळेस आम्ही सीट दाखवल्यानंतर समोरचा म्हणतोय 10 रुपयाला कागद आहे म्हणले, माझं कुणी काय वाकड करू शकत नाही. मग हे JR कशासाठी म्हणले बावनकुळे साहेबाचे, एक JRचा काहीच फायदा नाही शेतकऱ्याला, शेतकऱ्याला फायदा झाला पाहिजे या गोष्टीचा. तहसीलदार साहेब आमची कोणती गोष्ट ऐकून घेत नाहीत.
नक्कीच, भावना तीव्र आहेत. माझ्यासोबत आजी आहेत. नेमकी आजी, तुमचं नाव काय आहे?
सीताबाई.
कशासाठी बसला तुम्ही इथे?
रस्त्यासाठी.
रस्ता नाही.
हा, शेताला रस्ताच नाही ना. रस्ता आडीला सरपंचानी खड्डे खांदिलेत, खड्ड्यात पडले मी, कुठून जावा कसं जावा.
त्या तहसीलदार काय म्हटले?
तहसीलदार म्हणले बघू उद्या 4 वाजता बघू येऊ, अशीच म्हणले तहसीलदार.
काय लाडकी बहीण योजना आणली, लाडक्या भावाला काय सांगणार बहिणीचं?
काय सांगल लाडक्या भावाला, हे काय सांगून काय उपयोग? आमचे शेतात चालले, खायला लागले, काय करेन लाडकी बहीण आणि भाऊ.
नक्कीच माझ्यासोबत काही आणखी शेतकरी आहेत. बाबा काय सांगाल, गेल्या 2 तासापासून तुम्ही इथं बसलेला आहात, दखल घेतली जात नाही तुमची?
दखल घेतली जात नाही, उडाउडीची उत्तरं देतात.
काय म्हणलं तहसीलदार?
बघू म्हणले, हेरिंग केल्यानंतर रस्त्याचं बघून मी दमदाटी करू.
नक्कीच चंद्रशेखर बावनकुळे यांच्या आदेशाला बीडमध्ये केराचे टोपले मिळत आहेत. राज्य सरकारनं लाडकी बहीण योजना आणली, मात्र एकीकडं योजना दिली जाते, पैसे दिले जातात, मात्र त्याच लाडक्या बहिणींना शेतामध्ये जाण्यासाठी रस्ता मिळत नाही. हे भयान वास्तव बीडमधलं आहे, गेवराई तालुक्यातलं आहे. मादळमोही म्हणून गाव आहे, चक्क गावकऱ्यांच्याच सरपंचांना हा रस्ता अडवलेला आहे. आणि मग जर सरपंच रस्ता अडवत असेल तर आम्ही जायचं कुणाकडे आणि दबाव कोणावर आहे नेमकी, असा यांचा तीव्र स्वरूपाचा सवाल आहे. नक्की तहसीलदार काय मार्ग काढतात आणि या संपूर्ण विषयावरती कधी तोडगा निघतोय हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. साम टीव्हीसाठी योगेश काशीद, गेवराई, बीड.